ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham.
ती एक सायकॉलॉजी बनलेली असते माणसांची, पण सुधारलं पाहिजे, कुठंतरी अपडेट झालं पाहिजे, जगाप्रमाणे अपडेट झालं पाहिजे आपण. एक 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 काळ एक एक मोबाईल होता, प्रत्येकाच्या मोबाईल खिशात तो मोबाईल होता लांब दांडीचा. काय नाव होतं त्याचं, आहे का माहित तुम्हाला कोणाला? हा, नोकिया कंपनी होती त्याची, नोकिया. पण त्यांनी बदल नोकिया म्हणून ती कंपनीच अस्तित्वात राहिली. बदल नोकिया. फ्रेश असलं पाहिजे. कीर्तनात तुम्हाला कोणी इथे रोजाने आणलं का, पैसे देऊन आणले कोणी? नाही ना, तुम्ही तुमच्या मताने आलात ना. तर इतकं फ्रेश अंतकरणाने असं असं गेलं पाहिजे. आपण एखाद्या उत्सवामध्ये, एखाद्या फंक्शनमध्ये आपण इन्व्हॉल्व्ह होतोय, अशा ॲटिट्यूडमध्ये आपण कीर्तनात आलं पाहिजे, फ्रेश एकदम. आणि वातावरण सुद्धा असं कसं भव्य असलं पाहिजे. चांगलं वातावरण आहे, फक्त तिकडच्या कोपऱ्यात जरा अंधार आहे म्हणून म्हणायला लागलो विठ्ठल महाराज, विठ्ठला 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 हा विठ्ठला. कीर्तन म्हणजे एक पात्री नाटक नाही, कीर्तन म्हणजे एक पात्री नाटक नाही, हे संवादाचं शास्त्र आहे. याच्यातून संवाद झाला पाहिजे. श्रोत्याचा आणि वक्त्याचा संवाद झाल्याशिवाय, वक्त्याची आणि श्रोत्यांची एकजूट झाल्याशिवाय, नाळ जुटल्याशिवाय त्या कीर्तनामध्ये रंग भरू शकत नाही. कीर्तनकाराच्या समोर अशा एज्युकेटेड लोकांनी समोर येऊन बसलं पाहिजे, चांगल्या हुशार माणसांनी समोर येऊन बसलं पाहिजे. उद्यापासून बसा. विठ्ठला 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 विठ्ठला.